संभाजी राजांच्या हत्येचा बदला संताजीने कसा घेतला? छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाने तुळापुरात हत्या केली. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती. तेव्हापासून खून का बदला खून आणि राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या हे साधंसोपं संताजींचं गणित होतं. संभाजी राजांच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षांनंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे. सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचं आभाळच फाटलं होतं. औरंगजेबाने आमचा राजा मारल्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती. महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू अजूनही रायगडावर अडकले होते आणि आपलं लाखोंचं सैन्य घेऊन जुल्फिकारखान रायगडाला वेढा घालून बसला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मोगलांचे सैन्य लागलेले. ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावर जाऊन बसलेले. तिथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होतं, कारण आपली सहा लाखाची सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता. सर्जाखान, शहाबुद्दीनखान, रणमस्तखान, मुकर्रबखान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मार्गावर होते. सगळीकडे अंधार दाटून आला होता. मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडला होता. सगळीकडून फक्त पराभवाच्या, फितुरीच्या बातम्या येत होत्या. भले भले लोक मोगलांना मिळत होते. पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तर कशी आणि पुन्हा कधी हे मराठे छत्रपती शिवरायांच्या प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार हा प्रश्न अवघड होता. पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती शिवरायांच्या तालमीत तयार झालेल्या दोन शूरवीर मावळ्यांनी. त्यापैकी एक होते सरसेनापती संताजी घोरपडे आणि दुसरे. आणि धनाजी जाधव. एका भयानक काळोख्या रात्री संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली. महाराष्ट्रावरचे औरंगजेबाचे संकट घालवायचे असेल तर औरंगजेबाला संपवलंच पाहिजे, त्याचे प्यादे मारून उपयोग नाही, हा विचार पक्का झाला. फलटण बारामतीजवळ रणमस्तखान आणि शहाबुद्दीनखान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि संताजी म्हणाले, माझ्या पथकानिशी तुळापूर मुक्कामी जाऊन बराय खुद बादशहा वर छापा घालतो आणि आपण मराठे आहोत हे कशास कळू देतो. संताजीने मग निवडक असे दोन हजार स्वार बरोबर घेतले. संताजीचे हे बंधू बहिर्जी आणि मालोजी हे दोघेही बरोबर होते. त्याचबरोबर विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशहाच्या पाच लाखाच्या फौजेत घुसणार होते. काय ही स्वराज्यनिष्ठा! कदाचित तिघेही कापले गेले असते, पण आपल्या वतन आणि जहागिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही. या अगोदर संताजींचे वडील मळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी.
धारातीर्थ पडले होते. संताजी घोरपडे यांनी जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवे घाटाखाली मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापूरकडे प्रयाण केले. बादशहाच्या छावणीच्या अलीकडे तीन कोसावर पहारेकऱ्यांनी त्यांना अडवले. बादशहाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबनीस आम्ही गेलो होतो, फिरून आता माघारी जात आहोत, अशी पक्की थाप संताजीने मारली. कारण बादशहाच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजींची चांगलीच नजर होती. पहारेकऱ्यांनी संताजींच्या सैन्याला मार्ग दिला. मार्ग कसला भडकलेला लावलाच. मोगलांनी आपल्या पोटात घेतले. विजेच्या वेगाने संताजींचं सैन्य छावणीच्या मधल्या भागात पोहोचलं. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय च्या घोषणांनी आसमंत दुमदुमला आणि एकच मोगली सैन्याची शिरकाना सुरू झाली. संताजी, बहिर्जी आणि मालोजी विठोजी सरळ बादशहाच्या तंबूत घुसले. वाटेत येईल त्याला कापत संताजी आत घुसू लागले. फक्त संताजींचाच एक वार आणि औरंगजेबाचं नरकाचं तिकीट पक्कं होतं. पण औरंगजेब तिथं नव्हताच त्याचवेळी. तो कुठे होता इतिहासाला माहिती नाही. पण तो वाचला हेच खरं. काहीजण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता. काहीजण म्हणतात तो मराठ्यांच्या गलक्याने पळून गेला. औरंगजेबाच्या लाखाच्या छावणीत घुसणं काही सोपं काम नव्हतं. पण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं. खरं तर दिल्लीच्या बादशहाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता. तिथे प्रत्यक्ष बादशहासमोर उभं राहण्याची देखील कुणाची हिंमत होत नव्हती. तो दिल्लीचा बादशहा जर मराठ्यांच्या भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर बादशहा असण्यात तरी काय हाशील आहे आणि अशी बेनूर बादशाही तरी काय कामाची? दारूत आणि नाचण्यागाण्यात रंगून गेलेलं मोगलाई सैन्य आता कुठे झोपी गेलं होतं. तेवढ्यात मराठे आले होते. झोपेतून खाडकन उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जागं झालं. जास्त वेळ वढण्यात अर्थ नव्हता. घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाणांनी औरंगजेबाच्या गुलबार नावाच्या त्या तंबूचे तणावे कापले. संताजीने औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले. क्षणार्धात त्या हिंदुस्थानच्या बादशहाचा तंबू जमिनीवर लोळण घेऊ लागला. मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजून बघणार होता. आणि ही तर फक्त सुरुवात होती. महाराष्ट्राच्या मातीशी वैर धरणं त्याला महागात पडणार होतं. ज्या वेगाने मराठे आले त्याच वेगाने औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून आणि कळसच काय दिल्लीशी नाव कापून मराठे निघून गेले. तिथून ते सरळ सिंहगडाच्या पायथ्याला पोहोचले. सिंहगडाचा किल्लेदार सिद्धोजी गुजर.
यानं खाली येऊन संताजीचं स्वागत केलं. जखमी मराठी सैन्याची शुश्रूषा केली. दुसऱ्या दिवशी संताजीने कंबर कसली. आता तडाखा द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला. संताजीच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गनिमी काव्याने जुल्फिकार खानाला देखील लोळवले. मोठी कत्तल केली. पण खानाच्या हजारोंच्या सैन्यापुढे दीड दोन हजारांचा टिकाव किती वेळ लागणार? संताजी संताजींनी खानाची मोठी हानी केली. त्याचे पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच तो वाई सातारा मार्गे राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेला. इकडे धनाजी जाधवांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशहा किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेने मराठ्यांच्यात एका प्रकारचं नवचैतन्य निर्माण झालं. प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला. रामचंद्रपंत अमात्य म्हणतात, बादशहाच्या डेहराचे कळसच आणून जुल्फिकार खानाचे पाच हत्ती आणले. यापेक्षा यांची मर्दुमकी कोठावर वर्णावी. छत्रपती राजाराम महाराजदेखील अतिशय आनंदी झाले. त्यांनी संताजी घोरपड्यांना ममलकत मद्दार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ, बहिर्जींना हिंदवीराव, मोलाजींना अमीरराव व उमरराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर ही पदवी दिली. संताजी घोरपडे यांच्या या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पडावानंतर देखील अठरा वर्षे मराठे फक्त विजयच मिळवत गेले. आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल जो धसका मोगलांनी घेतला त्यामुळे मोगलांचा आत्मविश्वास कायमचा धुळीस मिळाला आणि मराठे हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली. औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणारा काफीखान त्याच्या मंतुकाब मंतुकाब अल लुबाब या ग्रंथात म्हणतो, संताजीविरुद्ध लढाई करायला एकही मोगल सरदार तयार होत नसे. एवढी दहशत संताजींनी निर्माण करून ठेवली होती. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी अंत जर झाला नसता तर कदाचित औरंगजेब संताजींच्या तलवारीने मेला असता. पण दुर्दैवाने ते घडले नाही. संताजी नावाच्या या वादळाने औरंगजेबाला जबर धक्के दिले. संताजी घोरपडे यांच्या या स्वराज्यनिष्ठेला सलाम. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.